सर्जरी झाली आहे तुमची, शस्त्रक्रिया झाली तुमच्यावरती, ओपन हार्ट शस्त्रक्रिया, त्याचा खर्च किती झाला तुमचा?
ते खर्च ॲक्च्युली त्या दवाखान्यावाल्यांनी पण लय मोठा छळ केलं. मुंबईसारख्या ठिकाणी 10 लाखामध्ये ओपन हार्ट सर्जरी होते, परंतु कल्याणसारख्या ठिकाणी माझ्याकडून 18 लाख रुपये उकळण्यात आले आणि तो 18 लाख रुपये मी घर घेण्यासाठी ठेवलं होतं. माझ्यासारखा मध्यमवर्गीय माणूस तो संपूर्ण पैसे ते दवाखान्यामध्ये. ही माझी मिसेस बसली बाजूला, ती बिचारीने कष्ट घेतलं.
याबाबत
माझं नाव नोवेल साळवे आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचं माजी प्रदेश सचिव आहे आणि गेल्या 10/6ला मी उल्हासनगरमध्ये गेलो असताना तिथं माझ्यावरती काही अनोळखी लोकांनी प्राणघातक हल्ला केला. त्या हल्ल्यामध्ये माझं ओपन हार्ट सर्जरी झालं. मी 24 दिवस दवाखान्यात होतो, मरता मरता वाचलो. अपेक्षा होती की दोषी गुन्हेगारांवरती पोलीस काहीतरी कारवाई करेल, परंतु पोलिसांनी कुठलीच कारवाई केली नाही आणि ते गुन्हेगारांना मोकट सोडलं. आता असं आहे की परत मी त्या अनुषंगाने गृहमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्याकडं पत्राद्वारे 2 वेळा पाठपुरावा केलं की दोषींवरती कारवाई करावी म्हणून, परंतु कुठलीच कारवाई आजपर्यंत झाली नाही. म्हणून त्यानंतर मग मी परत पत्रव्यवहार करून मुख्यमंत्र्यांना व माननीय गृहमंत्र्यांना अशी विनंती केली की जर येणाऱ्या दिवसामध्ये दोषी गुन्हेगारांवरती कारवाई झाली नाही व दोषी गुन्हेगारांना पाठीशी घालणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवरती बडतर्फाची कारवाई झाली नाही तर नाईलाजाने मला अधिवेशनच्या पहिल्या दिवशी 8 तारखेला आझाद मैदानवरती धरणं आंदोलन करावं लागेल आणि त्या अनुषंगाने काही गोष्ट चुकीचं घडलं तर त्याची संपूर्ण जबाबदारी हे राज्य सरकारची असेल. या पलीकडे जाऊन अजून एक विनंतीपूर्वक आपल्याला एक सूचना देऊ इच्छितो की सध्या माझी ही लढाई पोलिसांशी आहे डायरेक्टली, तर एखाद्या वेळेला असं पण होऊ शकतो की पोलीस मला खोट्या गुन्ह्यामध्ये किंवा खोट्या आरोपामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करतील किंवा खोट्या एन्काउंटरमध्ये मारायचा प्रयत्न करतील. पोलीस हे काही करू शकतात, हे जग जाहीर आहे. म्हणून आपल्याकडून आपल्यामार्फत एक विनंती आहे की राज्य सरकारने त्वरित यावरती लक्ष घालून कारवाई करावी अशी माझी विनंती राहील.
शेळके ख्रिस्ती धर्माच्या वतीने सर्व आमचे जेवढे बिशप आणि याजक वर्ग पाळक यांच्या वतीने श्री नोएल साळवे यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याचा ख्रिस्ती समाज आणि वैयक्तिक मी आणि ख्रिस्ती समाज आम्ही जाहीर निषेध करतो.